आज आलो आहे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या इथे. तिथेच मंदिरासमोर भिडे वाडा आहे, जिथे महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांच्या पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सोबतीने पुण्यात भिडे वाडा येथे 1 जानेवारी 1848 रोजी मुलींची शाळा सुरू करून भारतात स्त्री शिक्षणाचा पाया घातला. त्या काळी पुणे हे अत्यंत कर्मठ शहर मानले जात होते आणि स्त्री शिक्षण हे पाप मानले जात होते. त्या काळी समाजातील काही लोकांनी त्यांना विरोधही केला. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावर अनेकदा हल्ले झाले. काही वेळा हे हल्ले शारीरिक होते तर काही वेळा मानसिक अत्याचार केला गेला. याच पुण्यात काही जण असे होते जे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांच्या कार्याला पाठिंबा दिला. इतकंच नाही तर त्यांचा वारसा देखील पुढे नेला. यातच प्रमुख नाव येते ते डॉक्टर vishram ramji ghole यांचे. गुहागर येथील अंजनवेलचे किल्लेदार गोपाळराव घोले यांच्या नातवाचा हा मुलगा. घराण्याची ऐतिहासिक परंपरा जपत वडील ब्रिटिश पलटणीमध्ये भरती झाले, सुभेदार झाले. वडील सैन्यात नोकरीला असल्यामुळे विश्वास घोले यांना शिक्षणाची संधी मिळाली. ते शिकून सर्जन बनले. 1857 सालच्या बंडात देशभर फिरून जखमी सैनिकांची त्यांनी सेवा केली. ब्रिटिश आमदानीत एक नामवंत शल्यविशारद म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती पसरली. डॉक्टर घोले यांना गव्हर्नरच्या दरबारात राव बहादूर ही पदवी देण्यात आली होती. पुण्यात असताना विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यापासून ते लोकमान्य टिळक, आगरकर यांच्यापर्यंत तत्कालीन पुढाऱ्यांशी त्यांची चांगली मैत्री होती. पण त्यांना भारावून टाकले ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सुधारकी विचारांनी. सत्यशोधक समाजाचा दुसरा वार्षिक समारंभ 1875ला साजरा करण्यात आला. त्यावेळेस सत्यशोधक समाजाचे अध्यक्षपद डॉक्टर vishram ramji ghole यांना देण्यात आले. महात्मा फुलेंचे विचार सर्वत्र पोहोचावेत म्हणून डॉक्टर घोले प्रयत्नशील होते. उक्ती व कृतीमध्ये त्यांनी कधीच अंतर येऊ दिला नाही. साक्षरतेचा प्रचार केला, मात्र सुरुवात स्वतःच्या घरापासून केली. आपल्या मुलींना इंग्रजी शिक्षण दिले. त्यांच्या थोरल्या मुलीचे नाव होते काशीबाई. सर्वजण तिला लाडाने बाहुली म्हणायचे. या काशीबाईला त्यांनी मुलींच्या शाळेत घातले. जुन्या विचारांच्या अनेकांनी त्यांना विरोध केला, प्रसंगी धमकी दिली. मात्र डॉक्टर घोले मागे हटले नाही. ही बाहुली शाळेत अभ्यासात खूप हुशार होती. दिसायला देखील ती गोड बाहुलीसारखी दिसायची. तिचे शाळेत जाणे पाहवले नाही.
असं म्हणतात की डॉक्टर घोले यांच्या नातेवाईकांपैकीच कोणीतरी तिला काचा कुटून घातलेला लाडू खायला दिला. यातच त्या लहान मुलीचा रक्तस्रावाने मृत्यू झाला. स्त्री शिक्षणाला त्या काळचा विरोध किती भयानक आणि किती क्रूर होता हे बाहुलीच्या मृत्यूवरून आपल्याला कळते. मात्र या घटनेनंतरही vishram ramji घोलेंनी माघार घेतली नाही. आपल्या लाडक्या बाहुलीच्या स्मरणार्थ डॉक्टर घोल्यांनी 1880 साली पुण्यात बुधवार पेठेमध्ये आपल्या घरासमोरच हौद बांधला आणि तो सर्व जाती धर्मातील लोकांसाठी खुला ठेवला. कोतवाल चावडीसमोर असलेल्या या हौदाचा लोकार्पण सोहळा मातंग समाजातील थोर सुधारक दादा भुतकर यांच्या हस्ते भाऊबीजेच्या दिवशी करण्यात आला. याच हौदाला बाहुलीचा हौद म्हणून ओळखले जाऊ लागले. हौदावरील उल्लेखानुसार काशीबाईंचा जन्म 13 सप्टेंबर 1869 रोजी व मृत्यू 27 सप्टेंबर 1877 रोजी झाला होता. तिची एक मूर्ती या हौदावर उभी केली होती. कात्रजवरून येणारे पाणी या हौदात पाडण्यात येत असे. या अष्टकोनी हौदावर कारंजा देखील होता. पुढे रस्ता रुंदीकरणामध्ये हा हौद हलवण्यात आला. इथली बाहुलीची मूर्ती देखील गायब झाली. आता हा हौद फरासखाना पोलीस चौकीच्या हद्दीत आहे. घोलेंनी बांधलेला हौद, तिच्यावरची ती बाहुलीची मूर्ती या जुन्या पुणेकरांच्या आठवणीतच उरली आहे. या ठिकाणी स्त्री शिक्षणाचे स्मारक म्हणून काशीबाई घोले यांचे आणि भिडेवाडा येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे स्मारक जुन्या वैभवात उभे केले पाहिजे, तरच येत्या पिढ्यांना आपल्या पूर्वजांची आठवण राहील आणि स्त्री शिक्षणासाठी केलेला संघर्ष देखील लक्षात राहील. तुम्ही जेव्हा पण दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाला याल तेव्हा तिथे असलेला भिडे वाडा आणि बाहुलीच्या हौदाला नक्की भेट द्या. धन्यवाद.